शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या संपूर्ण राज्यामध्ये अवकाळी पाऊस आहे किंवा मान्सूनचा पाऊस आहे. सगळीकडे आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत आहे आणि यावेळी शेतकरी आपल्या पिकामध्ये जी मोठी भेसळ खताची भरणी करत असतो ती अतिशय महत्त्वाची असते. यावेळेस आपण ज्या डी ए पी असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा चोवीस चोवीस असेल किंवा वीस वीस झिरो असेल या ग्रेड टाकत असताना त्यामध्ये खऱ्या अर्थानं परफो ह्युमिक ग्रॅन्युअल्स हे एकरी जे दहा किलो आहे याची एक जर बॅग मिक्स केली तर आपल्या पिकांचं परिपूर्ण पोषण होण्यास मदत होणार आहे. आपल्या कुठलंही पीक असेल, मग उडीद असेल, सोयाबीन असेल, कांदा असेल, ऊस असेल, याची जी पांढरी मुळी आहे ती चांगल्या प्रकारे डेव्हलप होणार आहे. यात ह्युमिक आहे, फुलविक आहे आणि इतर भरपूर प्रकारची पोषणद्रव्य असल्यामुळं ती जी खतं आपण टाकतो ती ताबडतोब लागू होतात, जमीन सेटअप होत नाहीत. याकरता आजच भारत कृषी सेवेच्या मार्ट सेवेवरून परफोह्युमिक ग्रॅन्युल्स मागवून घ्यायचा आहे. धन्यवाद.